मध्य रेल्वेवरती नेहमीच आपण ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसुविधांची विशेष काळजी घेतो. याच क्रमामध्ये आत्ता मध्य रेल्वेनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस एंडकडनं सहाव्या कोचमध्ये जो पूर्वी मालवाहतूक डब्बा होता, त्या मालवाहतूक डब्याचं कन्व्हर्जन करून तो आपण आता ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेला आहे. या ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी बनवल्या गेलेल्या डब्यामध्ये आपण आता आसनांची उपलब्धता करून दिलेली आहे. सोबतच आपण प्रवाशांना चढताना आणि उतरताना कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये एक पोलची व्यवस्था केलेली आहे. तो पोल देखील खडबड अशा प्रकारच्या पृष्ठभागाचा आहे, ज्यातून प्रवाशांना चढताना किंवा उतरताना त्याच्यातनं हात सटकण्याची किंवा अशा प्रकारच्या कुठलाही त्रास होऊ नये याचा प्रयत्न केला गेलेला आहे. याचसोबत या कोचमध्ये आपण अडचणीच्या ठिकाणी उतरण्यासाठी ज्या स्टेअर्स आहेत किंवा पायऱ्या आहेत त्या देखील उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. आणि याचसोबत आपण या कोचमध्ये विनाईल रॅपिंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं चित्र असू द्यात किंवा बाकीच्या प्रवाशांचं सुखकारक होईल किंवा त्यांच्या प्रवासामध्ये त्यांना एक चांगला अनुभव येईल अशा प्रकारच्या विनाईल रॅपिंगची उपलब्धता करून दिलेली आहे.